श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. त्रयमूर्ती राजा गुरुतोची माझा, कृष्णा तिरी वास करोनी ओझा. सुभक्त तेथे करीती आनंद, ते सूरस्वर्गी पाहती विनोद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. दत्तावतारी शिवचिदंबर स्वामी महाराजांच्या चरित्राचं अवगाहन करत असताना शिवचिदंबरांचं ब्रह्मचर्य पालन झाल्यानंतर गृहस्थाश्रम कसा सुरुवात झाला आणि तो प्रथम विवाह सरस्वतीशी कसा झाला लिंगोपंतांच्या मुलीशी, तो आपण पाहिला. एक ब्राह्मण प्रस्ताव घेऊन आला आणि शेल्लीकरी गावामध्ये जाऊन त्या विष्ट नामक त्या ब्राह्मणाच्या मुलीशी म्हणजे सावित्रीशी यांचा द्वितीय दुसरा विवाह कसा संपन्न झाला थाटामाटात, त्याचं थोडंसं चरित्राचं आख्यान आपण काल पाहिलं. आता गृहस्थाश्रम तर सुरुवात झाला, आईवडिलांचं काय झालं, मार्तंड दीक्षितांनी पुढे काय काय केलं किंवा आईच्या बाबतीत वडिलांच्या बाबतीत काय झालं याच्याबद्दल चर्चा करत असताना एक दिवशी असा प्रकार घडला की शिवचिदंबरांच्या विवाहानंतर या मार्तंडांनी प्रभाकरचा सुद्धा विवाह केला. प्रभाकर हा धाकटा मुलगा आहे, त्याचाही विवाह केला. आणि जसे काही शिव आणि शिवांचे गण असावेत तसं आजूबाजूला भोवती सर्व मंडळी आता शिवचिदंबरांच्या बरोबर मुरगोडला राहू लागली. आणि सरस्वतीच्या पोटी म्हणजे पहिली जी पत्नी, त्या पहिल्या पत्नीच्या पोटी चिदंबर स्वामींना दिवाकर आणि शंकर नावाचे दोन दिव्य तेजस्वी पुत्र प्राप्त झाले. इकडे गृहस्थाश्रम आता हळूहळू सुरू झालेलाच होता. सर्वात सर्वत्रांना कृपानुग्रह शिवचिदंबर शिवचिदंबर करीतच होते. आणि एक दिवशी मात्र असा प्रकार घडला, इष्टी यज्ञ इष्टीचा कार्यक्रम होता. यज्ञातला इष्टीचा जो एक प्रकार आहे तो कर, क, प्रकार होता. घरामध्ये इष्टीचा भाग चालू होता आणि अचानक काहीतरी वस्तू आणायची, तूप आणायचं म्हणून चिदंबर महास्वामींना परगावी जावं लागणार होतं. आणि त्यांनी आईला जाताना सांगून ठेवलं की जर कोणी आलं आणि एखादी वस्तू दिली तर ती घेऊ नकोस, एवढं मात्र नीट लक्षात ठेव. काय सांगतोय त्या वाक्याकडे लक्षात ठेव. कोणी जर काही देऊ केलं तर तेवढं मात्र घेऊ नकोस, मी जाऊन येतो. त्यांनी कानावरती घातलं, वेगळ्या पद्धतीने आपल्या मातोश्रींना सुचवलं. आणि इकडे हे बाजारामध्ये किंवा शेजारच्या गावामध्ये काही कारणाने हे गेले आणि इकडे एक शेजारची यांच्याच घराच्या बाजूला राहणारी एक स्त्री, तिने सकाळी सकाळी पडवळ आणला होता आणि तो पडवळाची भाजी यांच्या आईंच्या हातात दिली. ती पडवळाची भाजी घेतली आणि ती बाई निघून गेली. त्या बाईच्या ठिकाणी जे कपट होतं त्या कपटातून, जास्ती खुलासा करत नाही, ती वस्तू त्या बाईनं मुद्दाहून हेतुपुरस्सर दिली होती हातामध्ये. आणि असं चरित्रात वर्णन आहे, जे चरित्रात वर्णन आहे त्याप्रमाणे मी आपल्या पुढे ठेवतोय की पडवळ हातात घेतला आणि थोड्या वेळातच मातोश्रींचं निधन झालं. शिवचिदंबर बाहेरून परत घरात येऊन बघतात तर सर्वत्र हाहाकार झाला होता. मार्तंड दीक्षित अतिशय शोकाकुल स्थितीत होते, सर्व मंडळी एकत्र जमली होती. वडिलांना फक्त प्रश्न विचारला, हिला परत जिवंत करण्याची क्षमता आहे, करू का? मार्तंड दीक्षित तितकेच अधिकारी आहेत, ते सांगतायत चिदंबरांना, ही तुझ्याकडे ती क्षमता आहे, तू हे करू शकतोस याची मला खात्री आहे, पण असं करायला नको. तिच्या नियतीप्रमाणे, तिच्या व्यवहाराप्रमाणे ती प्रत्येक व्यक्तीचे श्वास ठरलेले असतात, त्या ठरलेल्या श्वासाप्रमाणे तिनं देहावसान आज तिचं झालंय. आपल्या वडिलांनी सुचवल्याप्रमाणे वडिलांची आज्ञा मान्य करून त्यांनी त्यामध्ये काही दखलंदाजी केली नाही आणि तसेच काही दिवस शोकाकुल स्थितीतले घरातल्या सगळ्यांच्या दृष्टीने गेले. एक दिवशी असा प्रकार घडला की मार्तंड दीक्षितांना असं वाटलं की आता आपलंही कार्य बरचसं झालेलं आहे, आपल्या कार्याची सुद्धा आता कुठे ना कुठेतरी आपण अवतार कार्याची आता सांगता करावी. म्हणून एक दिवशी आपल्या पुत्राला बोलावलं, चिदंबरांना समोर बोलावलं आणि सांगतायत, बाळ तू आमच्या पोटी जन्माला आलास हेच आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही साक्षात दत्त स्वरूप, तुम्ही साक्षात शिवस्वरूप असलेले असे, तुम्ही स्वतः आम्हाला निवडलं तुमचे आई वडील म्हणून, आम्ही परमभाग्यवान समजतो. परंतु आता ज्या गोष्टीला सुरुवात होते त्या गोष्टीला अंत कुठेतरी असतो. या न्यायाने जन्म झालाय त्या अर्थी आता या देहाला कुठेतरी आता थांबावं असं वाटतंय. या देहाने थांबावं का हे सुद्धा कारण ते शिवभक्त आहेत आणि पोटी कोण आलेत? शिवच आलेत, त्यामुळे ते शिवांना विचारतायत, तुमची आज्ञा आहे का प्रभू, आता मला देह ठेवावा असं वाटतंय. आपल्या पुत्रालाच विचारलं, देह ठेवायची इच्छा आहे, ठेवू का म्हणून. शिवचिदंबरांच्या मुखातनं शब्द आले, अवश्य.
आता तुम्ही देह ठेवलात तरी चालेल. वडिलांकडून पुन्हा सांगणं झालं, मी देह ठेवतो, पण मी इतके दिवस बालवयापासून तुम्हाला सात सतत विनंती करत होतो, कुठेतरी कुठेतरी कुठल्या तरी कुठल्या तरी प्रसंगातनं तुमचं अवतारी पुरुष तुम्ही आहात याची लक्षणं लोकांना कळू लागली होती, पण माझ्या देहावसानानंतर मात्र तुमचं जे अमर्याद असं कार्य आहे दत्त स्वरूपाचं, शिवस्वरूपाचं, ते आता अतिशय जोरानं तुम्ही सुरू करा. मी हयात असेपर्यंत थोडं तुम्हाला नियंत्रित ठेवलं होतं. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य असं की तुम्हाला अशी विनंती करत होतो की इतक्यात प्रगट होऊ नका, इतक्यात प्रगट होऊ नका, पण माझ्या देहावसानानंतर तुमच्या जो काही तुमची अमर्याद अशी शक्ती आहे, शिवशक्ती, ही तुम्ही आता प्रसारित केली तरी चालेल. जगावरती कृपा करण्यासाठी अलौकिक अशा लीला केल्या तरी चालतील. वडिलांनी शब्द दिला, एक दिवस उजाडला, अनुष्ठान आपलं सकाळचं पूर्ण केलं आणि वज्रासन घालून मार्तंड दीक्षित बसलेले आहेत बरं का. प्राणायाम सुरू केला आणि काय केलं, योग बळानी प्राणशक्तीने आपल्या ब्रह् प्राणशक्तीने ब्रह्मरंध्र छेदून शिवस्वरूपाशी ऐक्य पावले. शके सतराशे दहा इसवी सन सतराशे एकोणनव्वद ज्येष्ठ शुद्ध नवमीला प्रभात समयी योगीराज मार्तंड दीक्षित निजानंदी निमग्न झाले. पुत्रधर्माप्रमाणे चिदंबरांनी केंगेरी इथं पित्याचे सर्व संस्कार पार पडले. तिसऱ्या दिवशी चिताभस्म जे होतं ते दूर करताना सहा औदुंबराचे वृक्ष तिथं प्रगट प्रगट झाले, अंकुर फुटलेले पाहिले आणि त्या दिवसापासून चिदंबर महास्वामींनी औदुंबराची पूजा सुरू केली. एक ब्राह्मणच त्या औदुंबराच्या पूजेसाठी नेमला आणि वडिलांच्या देहावसानानंतर पुढे नेमकं काय काय घडलं, त्यांच्या दिव्य दिव्य अशा लीला त्यांनी कशा केल्या, आणखीन या सगळ्या दुःखाला पचवून, अर्थात ते तर परम अवतारी पुरुष होते, परंतु जगरहाटीप्रमाणे सर्व व्यवहार सांभाळायचे असतात. आई गेलेली आहे, वडील गेलेले आहेत, हे दुःख आता बाजूला ठेवून नव्यानं आपल्या बंधू आणि त्याच्या पत्नींना आणि आपल्या सगळ्या कुटुंबाला बरोबर घेऊन कसा गृहस्थाश्रम केला आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. शिवचिदंबरांच्या पवित्र नामाचं स्मरण करू, शिवचिदंबर असं म्हणू आणि अत्रिपुत्र दत्तात्रयांचं नाव घेऊन थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.